नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण खूप छान विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
एका पुनर्भेट सोहळ्याबद्दल. म्हणजे कल्पना करा, 30-40 वर्षांपूर्वी जिथे आपण एकत्र राहिलो तिथल्या लोकांना पुन्हा भेटणं.
हो, हे श्रीपूर उजनी वसाहतीत घडलं नुकतंच.
अगदी. The daily life चॅनलचे Datta Naiknaware यांनी याचं वार्तांकन केलंय. आज आपण जरा त्यावरच बोलूया.
नक्कीच, कारण ही फक्त एक काय म्हणतात त्याला, बातमी नाहीये. यात मानवी भावना, नाती, आठवणी, बरंच काही आहे.
हो ना. आणि म्हणजे लोक कुठून कुठून आले होते. सकाळी पाऊस होता म्हणे तरी सुद्धा.
हो, ऐकलं मी. काही जण तर 1100 किलोमीटरवरून आले होते.
हो, जवळपास 100 कुटुंब, म्हणजे 250 लोक असतील सगळे मिळून, लहानगे मोठे, आजी आजोबा, नातवंड. आणि गंमत म्हणजे सुरुवातीला तर लोक एकमेकांना ओळखतच नव्हते पटकन.
अच्छा.
हो, नावं आठवत नव्हती, फक्त चेहरे ओळखीचे वाटत होते म्हणे.
बापरे. मग?
पण मग एकदा ओळख पटल्यावर अक्षरशः आनंदाश्रूंना वाट मोकळी झाली. म्हणजे इतकं भावनिक का झालं असेल हे सगळं?
मला वाटतं याचं कारण म्हणजे हे लोक फक्त शेजारी नव्हते.
अच्छा.
ते एका कुटुंबासारखे राहिले होते 40 वर्षांपूर्वी.
त्यांच्या बोलण्यातनं लगेच ते जुने दिवस आठवले बघता बघता.
काय काय आठवलं म्हणजे?
अरे म्हणजे सगळे सण एकत्र साजरे करायचे ते लोक. गणेशोत्सव, दत्त जयंती, हनुमान जयंती, अगदी महाळुंगयमाई देवीची अष्टमी, नवरात्र, सगळं एकत्र.
हो.
आणि फक्त सणच नाही तर रोजचं देणं घेणं.
म्हणजे?
भाजी भाकरी वगैरे.
अगदी. एकमेकींना भाजी भाकरी देणं, मुलांच्या डब्यात आज काय दिलं हे विचारणं.
अरे वा, म्हणजे किती घट्ट नातं असेल त्यावेळी.
खरंय, ती सामाजिक वीणच तशी होती तेव्हा.
आणि गंमत म्हणजे ही जी वसाहत आहे श्रीपूर उजनीची, ही 1978 साली पाटबंधारे विभागाने वसविली होती.
हो, इरिगेशन डिपार्टमेंटने. उजनी कालव्याचं काम चालू होतं तेव्हा.
हो, आणि त्यावेळी ती एकदम उच्च दर्जाची कॉलनी मानली जायची, उंच टेकडीवर वगैरे. पण आज बातमीत लिहिल्याप्रमाणे तिची अवस्था बंद पडलेल्या वाड्यासारखी झालीय.
हो, काळानुसार बदलतं सगळं.
पण तरीही लोक तिथे गेले, आपल्या जुन्या घरांसमोर उभे राहिले, फोटो काढले, मुलांना नातवंडांना सांगत होते तेव्हाच्या गोष्टी. हा विरोधाभास खूप बोलका नाही.
अगदी. आणि हेच तर महत्वाचं आहे. जागेपेक्षा तिथल्या माणसांच्या आठवणी, ती नाती, ती जास्त घट्ट असतात.
बरोबर.
म्हणजे बघा, ती इमारत, ती वसाहत आज तशी नाहीये, कदाचित मोडकळीस आलीये, पण लोकांच्या मनात ती तशीच आहे जशी तेव्हा होती.
खरंय.
आणि म्हणूनच ते आपल्या मुलांना, नातवंडांना घेऊन गेले तिथे. त्या जुन्या घरासमोर उभं राहून गोष्टी सांगितल्या.
म्हणजे त्या आठवणी पुढच्या पिढीकडे पास करण्याचा हा एक सहज प्रयत्न होता.
आणि या कार्यक्रमाचं आयोजन पण खूप छान केलं होतं म्हणे, एकदम पारंपरिक पद्धतीने.
हो, Vikram Late आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी स्थानिक महिलांच्या मदतीनं हे सगळं घडवून आणलं. म्हणजे फेटे बांधून स्वागत, हलगीचा ताल.
विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचं पूजन वगैरे.
अगदी. यातून फक्त जुन्या आठवणी ताज्या झाल्या नाहीत, तर ती संस्कृती, ती परंपरा आपण जपली गेली. म्हणजे या सगळ्यातून काय दिसतं, तर पहिलं म्हणजे माणसं आणि त्यांची नाती ही जागेपेक्षा जास्त महत्वाची आणि टिकाऊ असतात.
बरोबर.
दुसरं म्हणजे एकत्र अनुभवलेले क्षण ते एका समुदायाला बांधून ठेवतात. आणि तिसरं, अशा भेटीगाठी महत्वाच्या ठरतात कारण त्या आठवणी जिवंत ठेवतात.
खरंय. म्हणजे हा melava फक्त जुन्या ओळखींना उजाळा देणं नव्हता.
नाही, अजिबात नाही.
तो एका सामायिक भूतकाळाचं, एका समुदायाच्या जिवंत आठवणींचं प्रतीक होतं. म्हणजे ती वसाहत आज ओस पडली असेल, पण लोकांच्या मनातलं ते गाव, ते कुटुंब अजूनही तसंच आहे.
अगदी. थोडक्यात सांगायचं तर भौतिक वस्तू जरी नष्ट झाले तरी माणसांच्या मनातल्या आठवणी, ती नाती, ती कायम राहू शकतात. हेच यातून पुन्हा एकदा अधोरेखित झालं.
हा अनुभव फक्त त्या वसाहतीपुरता नाहीये खरं तर.
नाही नाही, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात जुन्या जागा, जुनी माणसं यांचं एक वेगळंच स्थान असतं.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की जेव्हा एखादी जागा किंवा वास्तू अशी बदलते किंवा नष्ट होते, तेव्हा तिच्याशी जोडलेल्या आठवणींचं काय होतं?
हम्म बरोबर आहे प्रश्न.
त्या आठवणी कशा जपल्या जातात, पुढच्या पिढीपर्यंत त्या कशा पोचतात, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन करुणा मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित बरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, दोन पुरी चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सोन्या मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. शंभो पीतांबर वंदना, त्रिनयना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन करुणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. तुझे दुर्वारी संसारी, वारी वारी जन्मा महिनाची वारी, हरी जय देव जय देव.